नांदेड येथील माऊली भक्त उद्योजक भारत विश्वनाथ रामीनवार यांनी आळंदीच्या संत ज्ञानेश्वर माऊली मंदिरास एक किलो सोन्याचा मुकुट अर्पण केलाय. या मुकुटाची किंमत तब्बल एक कोटी पाच हजार रुपये एवढी आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीत स्वतःला अर्पण करणारे नांदेड येथील उद्योजक भारत रामीनवार हे आपल्या कुटुंबियांसोबत सतरा जून रोजी आळंदी इथं श्री माऊलीच्या दर्शनासाठी गेले होते. यावेळी आपल्या भक्तीचा अनोखा ठसा उमटवत त्यांनी माऊली चरणी तब्बल एक किलो सोन्याचा मुकुट अर्पण केलाय. त्यांची ही अनोखी भेट त्यांच्या श्रद्धेचा आणि सेवाभावाचं प्रतीक ठरत आहे. रामीनवार हे गेल्या दहा वर्षापासून माऊलीच्या पालखी सोहळ्यात सातत्यानं सेवा बजावत आहेत. पालखी मार्गातील नातेपुते इथं दरवर्षी दीडशे ते दोनशे क्विंटल भंडाऱ्याचं आयोजन करतात. यात हजारो वारकऱ्यांसाठी पिठलं, भाकर, कांदा, ठेचा, पाण्याची बॉटल, चहा, बिस्किट आदींची मनोभावे सोय करतात. भारत रामीनवार हे माऊलीचे एक निष्ठावान भक्त म्हणून ओळखले जातात. भक्तिभावानं प्रेरित होऊन त्यांनी हा सोन्याचा मुकुट मंदिर समितीकडे अर्पण केला असून त्यांच्या या उदात्त कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. श्री भारत विश्वनाथ रामीनवार हे माऊलीचे एक निष्ठावान भक्त म्हणून ओळखले जातात. भक्तिभावानं प्रेरित होऊन त्यांनी हा सोन्याचा मुकुट मंदिर समितीकडे अर्पण केला असून त्यांच्या या उदात्त कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. तुम्हाला काय वाटतं, हे बरोबर आहे का? ते आम्हाला जरूर कळवा.